खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून एक प्रवेश या ठिकाणी जो होतोय तो खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे मागचे सलग दोन वेळा ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढली आणि पुणे महानगरपालिकेमध्ये गेले दहा वर्ष नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं, ते सचिन दोडके या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सचिन दोडके यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद.
सर्वांचे मनापासून आभार, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं जाहीर करतो. यानंतर कल्याण डोंबिवलीचा प्रवेश आहे. सर्व पुणेकरांचे मनापासून आभार. आदरणीय चंद्रकांत दादा, मुरली अण्णा मोहोळ, धीरजजी घाटे या सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत. माननीय प्रदेशाध्यक्ष आपल्याला हॉलमध्ये भेटतील. आता आपण स्टेजवर कृपया गर्दी करू नये. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला सभागृहामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष भेटतील. आपण स्टेजवर आता गर्दी करू नये. यानंतर कल्याण डोंबिवलीचा प्रवेश आहे, त्यामुळे कृपया आता स्टेजवर कुणीही गर्दी करू नये. सर्वांना विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर गर्दी करू नये. माननीय प्रदेशाध्यक्ष सभागृहामध्ये आपल्याला भेटतील. सर्व पुण्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण सभागृहामध्ये जायचंय. सभागृहामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष आपल्याला भेटतील. कृपया आपण स्टेजवर गर्दी करू नये. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. सर्व पुणेकरांना विनंती आहे की आपण हॉलमध्ये उपस्थित राहायचंय. हॉलमध्ये फोटो सेशन करूया. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आपल्या प्रेसच्या हॉलमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. आता आपण स्टेजवर न थोडंसं मागे प्रेस कॉन्फरन्सचा हॉल आहे, तिथे आपण फोटो सेशनसाठी उपस्थित राहू शकता.
मी लगेच झालं, शेवटचा एकच.
सर्वांचे मनापासून आभार, सर्व पुणेकरांचे धन्यवाद. यानंतर कल्याण ग्रामीण येथील पक्षप्रवेश याच ठिकाणी होईल.
सर्व पुणेकरांनी हॉलमध्ये जायचंय. मुरली अण्णा आपल्याला हॉलमध्ये भेटतील. कल्याण डोंबिवलीला.